नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Anchored VWAP टेक्निकबद्दल जाणून घेणार आहोत. Anchored VWAP technique हे असं एक टेक्निक आहे ज्या टेक्निकच्या मदतीनं मार्केटमध्ये एक्झॅक्टली कुठला ट्रेंड चाललेला आहे, कुठले इम्पॉर्टंट सपोर्ट आणि कुठले इम्पॉर्टंट रेजिस्टन्स एरियाज आहेत हे तुम्हाला कळू शकतं. आता या ठिकाणी nifty चा 60 मिनिटाचा चार्ट मी या ठिकाणी ओपन केलेला आहे. तर या चार्टला बघितल्यानंतर आपल्याला असे काही इम्पॉर्टंट स्विंग हाईज आणि स्विंग लोज आपल्याला आयडेंटिफाय करावे लागतील की ज्या पर्टिक्युलर पॉईंटपासून आपण Anchored VWAP या ठिकाणी प्लॉट करू शकतो. आता या चार्टला जर का आपण नीट बघितलं तर आपल्या काय लक्षात येतंय की हा एक कंटिन्युअसली अपट्रेंडमधला हायर हाईज आणि हायर लो बनवणारा चार्ट आहे. मग आता या ठिकाणी जर का मला Anchored VWAP जर का लावायचा असेल तर मला इम्पॉर्टंट स्विंग लोज आयडेंटिफाय करावे लागतील आणि त्या पर्टिक्युलर पॉईंटपासून मी Anchored VWAP हे टाकू शकतो की जेणेकरून इन फ्युचर त्या पर्टिक्युलर एरियामध्ये जर का nifty आला तर तो एक इम्पॉर्टंट सपोर्टचं किंवा रेझिस्टन्सचं काम करू शकतो. आता या ठिकाणी मार्केट तेजीमध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी इम्पॉर्टंट सपोर्ट कुठले आहेत हे आपल्याला Anchored VWAPच्या मदतीनं कळू शकतं. तर आता या ठिकाणी आपण Anchored VWAP सर्वप्रथम आयडेंटिफाय करूया की नेमका कुठला सिग्निफिकंट स्विंग लो आहे ज्या ठिकाणापासून आपण Anchored VWAP हे टाकू शकतो. तर आता या ठिकाणी बघा, या चार्टला जर का आपण नीट बघितलं तर आपल्याला हा जो या ठिकाणी एक डीप बनलेला होता इलेक्शन काउंटिंग डेचा, तर 4 जूनचा जो लो आहे तो एक इम्पॉर्टंट या ठिकाणी स्विंग लो आहे. म्हणजे या पॉईंटपासून आपण एक Anchored VWAP टाकू शकतो. त्याचसोबत अजून जर का नीट बघितलं तर या ठिकाणी 5 ऑगस्टचा जो लो आहे हा देखील या ठिकाणी एक इम्पॉर्टंट आहे. कारण की काय झालं होतं, जेव्हा nifty सर्वप्रथम 25,000च्या लेवलला टेस्ट केलेला होता nifty ने 1 ऑगस्टला, त्या पॉईंटपासून nifty मध्ये एक डाऊनसाईड मोमेंटम आला होता आणि या ठिकाणी nifty जवळपास 3 ते 4 सेशन्समध्येच या ठिकाणी आपल्याला 23,900 पर्यंत आलेला दिसला होता. म्हणजे हा देखील एक इम्पॉर्टंट स्विंग लो असणार आहे. म्हणजे या दोन स्विंग लो पासून जर का आपण दोन Anchored VWAP जर का टाकले तर येणाऱ्या काळामध्ये कुठले दोन मेजर सपोर्ट असणार आहेत nifty साठी ते आपल्याला कळू शकतं. तर त्या ठिकाणी Anchored VWAPवरती मी जातो. या ठिकाणी 4 नंबरचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तिथे Anchored VWAP म्हणून आपल्याला या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि Anchored VWAPवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मॅग्नेट देखील ॲक्टिव्हेट करायचे, जेणेकरून प्रॉपर त्या स्विंग लो पासून आपल्याला या ठिकाणी अँकरिंग VWAP प्लॉट केलेलं दिसेल. मग त्या ठिकाणी स्ट्रॉंग मॅग्नेटवरती मी क्लिक करतो आणि मॅग्नेटवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपण या ठिकाणी जो इम्पॉर्टंट स्विंग लो आहे 4 जूनचा त्या पर्टिक्युलर पॉईंटला क्लिक करूया. आता हे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बरोबर हा तुमचा Anchored VWAP या ठिकाणी तुम्हाला प्लॉट झालेला दिसतोय. आता या Anchored VWAPचं एक वैशिष्ट्य कसं आहे बघा, या ठिकाणी जो 5 ऑगस्टचा जो डीप डाऊन आलेला होता, मार्केटमध्ये एक फॉल आलेला होता, तो बरोबर त्या Anchored VWAP पाशी येऊन थांबला आणि तिथं त्या ठिकाणी जबरदस्त असा सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये एक पुन्हा एकदा अपसाईड मोमेंटम चालू झालेला आपल्याला दिसतोय. आता यात जर का Anchored VWAPला आपण थोडंसं नीट झूम करून बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला बघा बॅक टू बॅक तुम्हाला या ठिकाणी दोन हॅमर कॅन्डल आलेले दिसत आहेत.
म्हणजे 5 ऑगस्टला या ठिकाणी एक इम्पॉर्टंट सपोर्टवरती प्रॉपर एक हॅमर कॅन्डल या ठिकाणी बनलेली दिसते आणि त्याच पॉईंटपासून वरती अपसाईडला पुन्हा एकदा मार्केटनी मजल मारलेली आहे आणि आजच्या दिवशी मार्केटनी एक फ्रेश लाईफ टाईमवरती क्लोज केलेला आहे. तर अशा पद्धतीने एक इम्पॉर्टंट अँकर्ड व्हीवॅपचे सपोर्ट्स आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यासोबत आता या ठिकाणी बघूया आपण 5 ऑगस्टपासून आपण एक अँकरिंग वेव टाकूया की आणखी कुठला एक इम्पॉर्टंट सपोर्ट पुढे दिसतोय का. तर या ठिकाणी परत एकदा मी अँकर्ड वेववरती क्लिक करतो आणि 5 ऑगस्टचा जो लो आहे त्या पर्टिक्युलर पॉईंटपासून आपण पुन्हा एक या ठिकाणी अँकर्ड वेव प्लॉट करून बघूया. तर आता हा दुसरा जो आपल्याला या ठिकाणी जो अँकर्ड वेव या ठिकाणी दिसतोय तर तो साधारणपणे सध्याच्या पॉईंटला तो चाललेला आहे 24,600च्या दरम्यान चाललेला आहे. आणि या ठिकाणी खालती जर का बघितलं तर जो जुना जो आधीचा आहे 4 जूनचा अँकर्ड वेव तो साधारणपणे चाललेला आहे 24,100च्या आसपास. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन इम्पॉर्टंट सपोर्ट आणि इम्पॉर्टंट असे काही लेवल्स कळलेले आहेत की ज्या पर्टिक्युलर पॉईंटला nifty समजा आला तर त्या ठिकाणी सपोर्ट घेऊ शकतो. आणि आणखी एक आहे, या अँकर्ड वेवच्या मदतीनं आपल्याला मार्केटमध्ये एक्झॅक्टली दिशा कुठली चाललेली आहे, ट्रेंड कुठला चाललेला ते देखील कळतं. कारण की आता या पर्टिक्युलर अँकर्ड वेवला जर का आपण बघितलं तर या लांबून आलेल्या म्हणजे 4 जूनपासून आलेल्या अँकर्ड वेवची जी दिशा आहे ही रायझिंग आहे, म्हणजे मार्केटमध्ये अपट्रेंड हे क्लिअर होतंय. त्याचसोबत हा 5 ऑगस्टचा जरी आपण या ठिकाणी अँकर्ड वेव बघितला तर या पॉईंटपासून देखील या ठिकाणी एक मजबूत असा अपट्रेंड आलेला आपल्याला या ठिकाणी कळतोय. म्हणजे या अँकर्ड वेवच्या मदतीनं आपल्याला ट्रेंड कुठला चाललाय ते देखील कळतंय, त्याचसोबत कुठले इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाज आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी कळतंय. आता आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. हा पर्टिक्युलर अँकर्ड वेव टाकताना आपण एक इम्पॉर्टंट सिग्निफिकंट स्विंग लोज आपण आयडेंटिफाय करून त्या पर्टिक्युलर पॉईंटपासून आपण अँकर्ड वेव टाकू शकतो. त्याचसोबत जर का आपण या पर्टिक्युलर अँकर्ड वेवला आणखी थोडंसं जरा लॉजिकली जर की अप्लाय करायचं म्हटलं तरी देखील करू शकतो. तर त्यामध्ये एक लॉजिक असं आहे की जशी एक्सपायरी होते, आता जसं कालच्या दिवशी 29 ऑगस्टला डेरिव्हेटिव्ह कॉन्ट्रॅक्ट्स हे एक्सपायर झाले, म्हणजे स्टॉक डेरिव्हेटिव्ह म्हणा किंवा इंडेक्सचे जे काही मंथली कॉन्ट्रॅक्ट्स होते ते त्या ठिकाणी एक्सपायर झाले. मग त्या पॉईंट नंतर जर का आपण अँकर्ड वेव जर का प्लॉट केला तर पुढच्या पूर्ण संपूर्ण सिरीजसाठी देखील आपल्याला एक इम्पॉर्टंट सपोर्ट आणि इम्पॉर्टंट रेजिस्टन्स एरिया दिसू शकतात. आता सध्या nifty अपट्रेंडमध्ये चाललेला आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी इम्पॉर्टंट सपोर्ट कुठले ते देखील कळू शकतात. मग आता या ठिकाणी पहा, आता कालच्या दिवशी या ठिकाणी एक्सपायरी झालेली आहेत आणि आजच्या दिवसामध्ये आणि कालच्या दिवसामध्ये जर का कम्पेअर केलं तर कालच्या दिवशीचा जो लो आहे तो लोएस्ट लो पॉईंट आहे. तर त्यामुळे आपण काय करू शकतो, कालच्या दिवशीच्या लोपासून आपण या ठिकाणी पुन्हा एक फ्रेश अँकर्ड वेव हे प्लॉट करू शकतो आणि ते कधीपर्यंत आपण हे याला इम्पॉर्टन्स द्यायचा आहे. तो कंटिन्युअसली सप्टेंबर सिरीजपर्यंत याला आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी प्लॉट ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला एक्झॅक्टली सप्टेंबर सिरीजमध्ये कुठल्याही दिशा असणारी मार्केटची ती कळू शकेल. आता समजा सोमवारच्या सत्रामध्ये या पर्टिक्युलर अँकर्ड वेबच्या खालती जर का भाव आला, या ठिकाणी थोडासा वरती आला, या ठिकाणी परत नंतर खालती आला, तरी देखील आपल्या या ठिकाणी एक अंदाज येईल की बाबा समजा या अँकर्ड वेबच्या खालती जर का प्राइस चालली तर ही कुठंपर्यंत जाऊ शकेल. तर या ठिकाणी आपण ही 5 ऑगस्ट ऑलरेडी या ठिकाणी अँकर्ड वेब टाकलेलं आहे, म्हणजे हा कुठंतरी जवळपास इथं आला तर या ठिकाणी हा इथं कुठेतरी मार्केट सपोर्ट घेऊ शकतं. ह्याच्याने आपल्याला एक प्रॉपर आपल्या ट्रेडिंगमध्ये किंवा आपल्या अनालिसिसमध्ये एक प्रॉपर एज येण्याचं काम होतं अँकर्ड वेबच्या मदतीनं. त्याचसोबत आपण अँकर्ड वेब जे असतात ते आपण मंथली च्या बेसिसवरती, आता आपण मंथली म्हणजेच आपण एक्सपायरीच्या बेसिसवरती म्हणूया की जे सिरीज फ्रेश कॉन्ट्रॅक्ट चालू होते तिथंपासून आपण या ठिकाणी लावलेलं आहे. काल एक्सपायरी झाली त्यामुळे आपण कालच्या लोपासून या ठिकाणी अँकर्ड वेब लावलेलं आहे. आणखी काय आपण करू शकतो, आपण वीकली बेसिसवरती देखील अँकर्ड वेब लावू शकतो. आता वीकली बेसिसवरती कसं लावायचं, तर या ठिकाणी समजा सोमवारचा जो लो असेल त्या पर्टिक्युलर पॉईंटपासून देखील आपण एक अँकर्ड वेब हा घेऊ शकतो. म्हणजे संपूर्ण आठवडाभरासाठी आपला अंदाज येईल की बाबा सोमवारचं सत्र झालं, सोमवारचं आणि वीकलीचं म्हणजे डेली आणि वीकलीचं सोमवारच्या सेशनला VWAP एकच असणार आहे, परंतु मंगळवारी मात्र या ठिकाणी जो सोमवारचा जो VWAP आहे तोच कंटिन्यू असणार आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या 4 दिवसामध्ये आपल्याला वीकलीच्या बेसिसवरती देखील कळू शकतं की बाबा नेमका आठवडाभराची मार्केटची दिशा काय, जो ॲव्हरेज वेटेड प्राइस आहे, म्हणजे जो काही ॲव्हरेज प्राइस आहे त्याच्यावरती भाव चाललेले आहेत का खालती चालले आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्या ट्रेंडचा अंदाज येईल, त्यासोबत आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा देखील अंदाज येऊ शकतो. तर आता या आठवड्यासाठी जर का बघितलं तर सोमवारच्या आपल्या लोपासून आपण जर इथं बघितलं तर इथून देखील आपण अशा पद्धतीनं अँकर्ड वेब असा प्लॉट करू शकतो. तर एक जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की बाबा हे इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाज आहेत किंवा सपोर्ट किंवा रेझिस्टन्स एरियाज आहेत. आता या ठिकाणी पहा कंटिन्युअसली जर का मंगळवारी देखील सपोर्ट घेतला, त्यासोबत बुधवारच्या सत्रामध्ये देखील जो मंडेपासून म्हणजे सोमवारपासून आलेला जो VWAP आहे तिथं या ठिकाणी सपोर्ट घेऊन प्राइस बाउन्स करत होती. कालच्या दिवशी देखील या ठिकाणी गुरुवारी देखील प्राइसनी अँकर्ड वेबपासूनच वरच्या साईडला बाउन्स दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हे अँकर्ड वेब टेक्निक जे आहे हे खूप युजफुल आहे. आपल्याला थोडंसं लॉजिकली विचार करून किंवा सिग्निफिकंट हायज किंवा सिग्निफिकंट लोज आयडेंटिफाय करून त्या पॉईंटपासून अँकर्ड वेब जर का आपण टाकले तर आपल्याला महत्त्वाचे एरियाज ज्या पर्टिक्युलर पॉईंटपासून मार्केट रिव्हर्स होऊ शकतं ते आपल्याला कळू शकतात. मी आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॉपर अँकर्ड वेब काय आहे हे सांगितलेलं असेल. तर जर का तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ, मी ही जी कन्सेप्ट तुमच्यासोबत शेअर केली ती जर का तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करावं आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचे पर्टिक्युलर अँकर्ड वेबबद्दलचे विचार शेअर करायला विसरू नका. आणि Investstocks Marathi या यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.